चांगलं ना देवाला आवडेल ते चांगलं कीर्तन मी आज करणार. आणि वीणा घेतला आणि तुकाराम महाराजांनी जे रामकृष्ण हरी सुरू केलं, ते रामकृष्ण हरी सुरू केल्यानंतर 5 मिनटं झाले, 10 मिनटं झाले, अर्धा तास झाले, पण ते काही बंद होत नाही. लोकांना वाटतं आता अभंग सुरू होईल, नंतर अभंग सुरू होईल, परंतु महाराजांनी रामकृष्ण हरीच लावलं. इतकं रामकृष्ण हरी की पार 2 तास वेळ निघून गेला, सगळे श्रोते उठून गेले. एक बसला होता फक्त त्याच्यामध्ये, तोही काही कीर्तन ऐकायला नव्हता बसला बरं का, <laughs> त्याची घोंगडी अडकली होती म्हणून. मग महाराजांनी उड्या मारून कीर्तन सुरू करायला सुरुवात केली. त्यांनी घोंगडी काढून घेतल्यावर मग मारुती राय बसले होते ऐकायला. म्हटले आता मारुती तू तरी कशाला बसला बाबा, तूही झोप. अनेक ठिकाणी आपल्याला संतांच्या कीर्तनाचं वर्णन सापडतं. ते कीर्तन करता करता इतके तल्लीन होऊन गेले, कीर्तन करता करता स्वतःला विसरून गेले. कथे माझी कथू विसरत. ज्ञानेश्वर महाराज कथा सांगायला लागले, संतांचं वर्णन करायला लागले. मग संतांचं वर्णन करता करता मूळ विषय काय चाललाय ते विसरून जातात. शेवटी निवृत्तीनाथ महाराजांना सांगावं लागतं, तू संत सवनी रचतसी तरी कथेची सेन करीशी, निराळी बोल देखसी सनागर. हो, तुम्ही चांगलं सांगताय, आम्हाला त्याच्यात काही वाईट नाही, संतांचंच वर्णन चाललंय, देवाचंच वर्णन चाललंय, पण आपली गीता तशीच राहून जाईल. आम्ही ऐकायला काय बसलोय, गीता ऐकायला बसलेलो आहे. सांगता सांगता संत कथा विसरून जातात. याचा अर्थ काय आहे? कथेचा जो आहे आपलं नेमकं काय चाललंय ते विसरून जातात. अहो भागवतामध्ये सुद्धा तुम्ही पहा, शुकाचार्य कथा सांगायला बसलेले आहेत, भगवंताच्या कथा. भागवतामध्ये शुकाचार्याने भगवंताच्या कथा सांगता सांगता काही कथा अगोदर सांगितल्यात, काही कथा नंतर सांगितल्या. माती खाल्ल्याची कथा आहे, चोरी खाल्ल्याच्या कथेनंतर सांगितली. आता अगोदर माती खाल्ली असेल का अगोदर चोरी केली असेल? मुलगा अगोदर माती खातो का अगोदर चोरी करतो? अगोदर माती खातो नंतर चोरी करतो. पण अगोदर चोरीची लीला सांगितली शुकाचार्यांनी आणि नंतर माती खाल्ल्याची लीला सांगितली. मग ते संतांना तिथे काही प्रश्न निर्माण झाले, अहो असं कसं हे नंतर कसं काय सांगितलं? त्याचं कारण असं झालं की शुकाचार्यसुद्धा कथा सांगता सांगता तल्लीन व्हायचे. आणि तल्लीन झाल्यानंतर तुमच्या आमच्यासारखं काय सांगतही नव्हते ना ऐकतही नव्हते बरं का. आपलं सांगत असला तरी सांगणाऱ्याचं लक्ष कथेकडं नसतं आणि ऐकत असला तरी ऐकणाऱ्याचंही लक्ष.
असेलच असं सांगता येत नाही. इकडून कोण आलं तिकडून कोण आलं ह्याच्याकडे लक्ष असतं. पण शुकाचार्यांचं सांगणं आहे आणि परीक्षितीचं ऐकणं आहे, ज्ञानेश्वर महाराजांचं सांगणं आहे आणि निवृत्तीनाथ महाराजांनी संतांचं ऐकणं आहे. कशा पद्धतीने असतं? एके गुणानुवाद करिता उपरती होनी चित्ता निरवधी तल्लीनता निरंतर भगवंताचं चिंतन करता करता तल्लीन त्या ठिकाणी होतात आणि तल्लीन झाल्यानंतर त्यांना काळाचं भान राहत नाही. कैसे माझ्या गुणी धाले देशकाळा ते विसरले कीर्तन सुखे सुखी जाहले आपण पाची. हो, आपल्यासारखं काही टेकून बसून ऐकत नव्हते, ताट बसून ऐकत होते. हां, म्हणून तुमच्या म्हातारे माणसासाठी नाही, तरुण माणसासाठी बोललो बरं का. म्हातारे माणसांनी टेकलं तरी चालेल, कारण त्यांना सूट आहे. म्हणून कशा पद्धतीने ते कीर्तन करत होते. तैसे माते विश्वी कथित, आता सांगितली नववी. हां, कथितेनी तोषे कथू विसरत. त्या कथेचा जो आनंद आहे त्या आनंदामध्ये कथा करायचे विसरायचे म्हणजे कथा नेमकी आपली कोणती चालली ती विसरून जायची, असा एक आपल्याला अर्थ. त्यांची कथा बंदच होत असते असं काही नाही, कदाचित एकदम तन्मय झाले तर बंद होऊ शकेल, पण कथा सांगत असताना आपण काय बोलतोय किंवा सांगणारा जो मी आहे हे विसरून जात असत.
एकांतरी निश्चळ.
<clears throat> निहाळिता केवळ विसरले सकळ संसार जात. हो, आपण नेहमी उदाहरण सांगत असतो. हा, आणखीन पुढे, मग तया विसरा माझी विरत आंगे जीवे. कथा सांगता सांगता कथाही विसरायचे, मी कथा सांगतोय हेही विसरायचे, आणखीन काय काय विसरायचे. मग तया विसरा माझी विरत, त्या विसरामध्ये अंग आणि जीव हा विरून जायचा. अंग विरून जायचं, जीव विरून जायचा, म्हणजे शरीराचं तादात्म्य जे आहे ते सगळं सुटायचं त्यांचं. मी देह आहे ही भावना निवृत्त व्हायची आणि परमात्मा स्वरूप ते होऊन जायचे. आता याच्याकरता आपण नेहमी उदाहरण सांगतो. कोणी एकी भुलली नारी विकिता गोरस घ्या म्हणे हरी, देखिला डोळा बैसला म्हणे तोची वदनी उच्चारी. भगवंताचं दर्शन व्हावं अशा तळमळीने निघालेली गोपी बाजारात जरी चाललेली असली तरी भगवंत आपल्याला भेटावी अशी मनामध्ये इच्छा आहे, तळमळ आहे आणि भगवंताचं दर्शन झालं.
ते भगवंताचं दर्शन देखिला डोळा बैसला मनी. मग पुढे त्या भगवंताचेच गुणानुवाद सुरू झाले. जरी त्या मथुरेमध्ये गेल्या तरी सुद्धा गोविंद घ्या कोणी दामोदरी घ्या दार गिर घ्यावो तव तव हसती मथुरेच्या हो असं म्हटलेलं आहे. मै भुली घर जानी बाट, गोरस बेचने आई हाट, कान्हारे मनमोहनलाल सबही बिसरू देखे गोपाल. मग तया विसरा माझी विरत आंगे आणि जीवे. आंगे म्हणजे शरीराच्या क्रिया ज्या आहेत त्या ते विसरून सगळ्या जातात, आणि जीवे म्हणजे जीवभावसुद्धा त्यांचा निवृत्त होऊन जातो. शरीराने सुद्धा काय खातो आम्ही कासया सांगाते, कैसे लागते नेनो मुखे, अशी त्यांची स्थिती आहे. शरीराचे भाव त्यांचे. मग शरीर भाव नासती, इंद्रिय विषय विसरती, जे सोहम भाव प्रतिती प्रगट होय असं म्हटलेलं आहे. शरीराचे इंद्रियांचे भाव त्यांचे नष्ट होतात आणि जीवभावसुद्धा त्यांचा नष्ट झालेला आहे. आता ते परमात्मा स्वरूप झालेले आहेत, भगवत स्वरूप झालेले. मग म्हणे सर्वत्र सच्चिदानंदू मीच एक स्वतः सिद्धू, जो आपणे नेसी भेदू नेनोनी जाणे, अशा प्रकारची त्यांची स्थिती झालेली आहे. म्हणून मग तया विसरा माझी विरत आंगे आणि जीवे. विसरामध्ये ते सगळं काय व्हायचे, विसरून जायचे. तुकाराम महाराज भगवंताचं चिंतन करत करत बहिर्दशेला जरी गेले तरी त्यांचा रामकृष्ण हरी सुरू आहे. काशीचा पंडित आला आणि म्हणायला लागला, ओ महाराज तुम्हाला एवढं कळत नाही धर्मशास्त्र, आसवच्या अवस्थेमध्ये असताना भगवंताचं नामस्मरण करू नये. हे पण तुकाराम महाराज म्हटले हे मला सुद्धा कळतंय, पण माझी मज झाली छंद या नामाचा घेतलासे, ऐसे प्रेमाचे नी बहुअसपणे, नाही राती दिवो जाणणे, केले माझे सुख अव्यंग वाने आपण पेया जी. ऐसे प्रेमाचे नी बहुवसपणे राती दिवो जाणणे नाही, आणि माझे सुख अव्यंगवाने जीही आपण पेया केले. असं प्रेम वाढलं त्यांच्या अंतःकरणामध्ये, भक्तिप्रेम. त्या प्रेमाचा बहुवसपणा झाला. अंगी प्रेमाचे भरते नेघे उतार चढते, प्रेम वाढत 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 गेलं. वाढले अंतरी विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेमसुख. भगवंताचं चिंतन सांगताना, भगवंताची कथा सांगताना प्रेम वाढतं. प्रेमाचं व्याख्याच सांगितली, प्रतिक्षण वर्धमानम. खरं प्रेम जे आहे ते वाढत वाढत राहतं.
जैशी वर्षाकाळी सरिता चढो लागे पंडुसता. श्रद्धा वाढते, प्रेम वाढतं. जसं जसं कीर्तन आपण ऐकू किंवा करू, जसं जसं नामस्मरण कीर्तन करू तसं तसं प्रेम वाढलं पाहिजे. आणि ते प्रेम वाढलं, प्रेमाचे ने बहुवसपणे किती प्रेम वाढलं, नाही राती दिवो जाणणे. आणि प्रेम अति वाढल्यानंतर मग भगवंताची katha कीर्तन नामस्मरण करण्याकरता त्यांना रात्र कळत नाही, दिवसही कळत नाही. कारण ज्या गोष्टीविषयी आपलं प्रेम असतं त्या गोष्टीचा माणसाला कंटाळा येत नाही. हां, ज्याचं प्रेम नसतं त्याचा कंटाळा आल्याशिवाय राहत नाही. एखादी माणसं गप्पा मारायला लागली की रात्रभर गप्पा मारतात. त्यांना विचारलं, रात्रभर गप्पा मारल्या तुम्ही कंटाळा नाही आला? म्हणजे आवडीचा विषय निघाला होता, प्रेमाचा विषय निघाला होता. तसं यांना भगवंताचं आवड निर्माण झाली, भगवंताच्या विषयी प्रेम निर्माण झालं, कीर्तनाच्या विषयी प्रेम निर्माण झालं, नामस्मरणाविषयी प्रेम निर्माण झालं. त्यांना दिवस कळत नाही. नकळे दिवस की राती, अखंड लागली शे ज्योती, आनंद लहरची गती, वर्णुमी किती तया सुखा. रात्र न कळे दिवस न कळे, अंगी खेळे दैवत हे. रात्रही कळत नाही, दिवसही कळत नाही. हो, एका जनार्दनी नित्य हरीचे कीर्तन, आसनी शयनी सदा हरीचे चिंतन. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. आपल्याला दिवसात सुद्धा फार थोडा वेळ होतं नामस्मरण चिंतन. एक तास करायचं म्हटलं तरी आपण जमत नाही आपल्याला. परंतु त्याला कारण काय? प्रेम. लक्षात घ्या, जी प्रेम आवडीची गोष्ट असते ती करण्याकरता मनुष्याला कंटाळा येत नाही. हां, तयाचे अवसरी पुढे पुढे रेगो लागे हे घडे प्रेम ऐसे, तेच तेच करावं असं वाटतं. पण संतांना भगवंताच्या विषयी प्रेम आवड निर्माण झालेली असल्यामुळे आता ही वारीमध्ये मंडळी येतात किंवा वारीमध्ये जे चालतात वारकरी दिवसभर चालतात, गेल्यानंतर परत कीर्तनाला उभे राहतात, रात्री जागराला उभे राहतात, काकड्याला उभे राहतात, परत सकाळी चालायला असतात. काही काही वारकरी तर झोपतच नाहीत. आता ही परतीची वारी आहे, 2 वाजताच निघावं लागतं. का त्यांना कंटाळा येत नाही? प्रेमाचेनी बहुवसपणे. ते प्रेम इतकं देवाच्या विषयी निर्माण झालेलं असतं, त्याच्यामुळे त्यांना रात्रंदिवसाचा कंटाळा येत नाही. आपल्याला झोप लागते प्रवचनात सुद्धा बरं का, पण त्यांना झोप लागत नाही, त्यांना रात्री झोप लागत नाही, दिवसाही झोप लागत नाही. तुकाराम महाराजांच्याकडे तो पंडित आलेला होता, तो म्हणायला लागला, असं कुठं असतं का, तुम्ही काहीतरी सांगता मला, माझी मज झाली अनावर वाचा.
तुकाराम महाराजांच्या घरी तो राहिला. राहिल्यानंतर रात्रीचा 12 वाजता काही उठला असेल तर त्याला 12 वाजता सुद्धा रामकृष्ण हरीचा आवाज ऐकायला आला. कोण रामकृष्ण हरी म्हणते? रात्रीच्या 12 वाजता इकडं तिकडं बघितलं, कुठंच नाही आवाज. मग आवाज येत होता, तुकाराम महाराज झोपलेले होते तिथून. मला झोपेत सुद्धा यांचं नामस्मरण बंद नाही. रात काय म्हण, प्रेमाचे ने बहु असपणे नाही दिवो राती दिवो जाणणे. दिवसा रात्र त्या ठिकाणी ते जाणत नाहीत. जागृती स्वप्न सुषुप्ती नाठवे, पाहता रूप आनंद साठवे असं म्हटलेलं आहे. गोकुळातल्या त्या गोपिकांचं वर्णन करताना असं सांगितलंय की त्यांना दिवसभर भगवंताची चर्चा असायची. त्या चर्चेमध्ये उद्धवांना भगवंतांनी पाठवलं होतं गोकुळामध्ये ज्ञान सांगण्याकरता म्हणून. आणि उद्धव महाराज आले आणि पाहिली त्यांची चर्चा. त्या चर्चेमध्ये कोण म्हणायचं भगवान परमात्मा रात्री माझ्या स्वप्नात आले, भगवान परमात्म्याने मला दूध मागितलं, लोणी मागितलं. कोण म्हटलं माझ्या स्वप्नात आले भगवान परमात्मा रात्री गाई वळत होते. भगवान परमात्म्याची परमभक्त असणारी श्री राधाराणी त्यांना विचारलं, तुम्हाला स्वप्न पडलं का नाही? तुमचं काही एखादा आम्हाला स्वप्न अनुभव म्हणून सांगा. ते म्हटले तुम्ही सगळ्या भाग्यवान आहे, तुम्हाला कमीत कमी स्वप्न पडणे इतकी तरी झोप लागते. पण भगवान श्रीकृष्ण मथुरीला गेल्यापासून या डोळ्याला डोळा लागला. अस्माकम तु गते कृष्णे गता निद्रापि वैरिणी असं म्हटलेलं आहे. देव गेल्यापासून आमची निद्राच गेली त्यांच्याबरोबर, आम्हाला झोप लागत नाही, त्यामुळं आता स्वप्न सांगण्याचा प्रश्न उरत नाही. याला म्हणतात प्रेमाचे ने बहुवसपणे नाही दिवो राती दिवो जाणणे. आणि त्याच्यामुळे केले माझे सुख अव्यंगवाने आपण पेया जिही जिही माझे अव्यंगवाने सुख आपण पेया केले. माझं अव्यंगवानं जे सुख आहे, भगवान परमात्म्याच्या सुखाला भगवंतानी ज्ञानोबारायांनी ते विशेषण दिलं अव्यंगवाने, म्हणजे त्या सुखामध्ये कुठल्याही प्रकारचं व्यंग नाही. लौकिक सुखामध्ये व्यंग आहेत. हो, एरवी विषयी सुख आहे हे बोलण्याची सारखे नोहे, विद्युत स्फुरणे कान पाहे जगा माझी. लौकिकातलं सुख आहे ते खरंच म्हणायचं सुख आहे फक्त बरं का, म्हणण्यापुरतं आहे.
तैसा सुख प्रवादू बरळू वैषयिक विषयिक हा असं म्हटलेलं आहे. हो, रोहिणी ते भौमानाम मंगळू, रोहिणी ते म्हणती जळू, तैसा सुख प्रवाद बरळू वैशुक हा असं म्हटले. रोहिणीला जसं जळ म्हणणं आहे, रोहिणी म्हणजे मृगजळ, मृगजळाला जळ म्हणून काय उपयोग आहे का? काय त्याच्यात पाण्याचे गुणधर्म आहेत का? किंवा भौमानाम मंगळू, एक ग्रह आहे आणि त्या ग्रहाचं नाव आहे मंगळ, पण त्याला फक्त म्हणायपुरताच तो मंगळ आहे, तो कोणाचाही मंगळ करत नाही. तसं विषयाचं सुख आहे ते फक्त म्हणण्यापुरतंच सुख आहे, ते वास्तविक पाहता दुःखच आहे, म्हणण्यापुरतंच सुख आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे व्यंग आहेत. ते मात्रा स्पर्शास्तु कौंतेय दुःख योनय एव ते असं म्हटलेलं आहे, कारण ते विषय आणि इंद्रियांच्या संयोगाने होणारं सुख आहे. ते सुख जे आहे ए संस्पर्श ज्या भोगा दुःख योनय एव ते म्हटलेले आहे. संसर्गाने निर्माण होणारं सुख आहे, कायम टिकणारं ते सुख नाही, मर्यादित ते सुख आहे, विषयापासून होणारं ते सुख आहे. पण हे सुख मात्र अव्यंगवान आहे, याच्यात कोणताही व्यंग नाही. हे सुख जे आहे ते नित्य आहे. नित्यानंदापुढे आनंद तो कोण, विषय सुखबाई बापुडे ते क्षीण, येथे नसरेचे वैकुंठ सदन, शेषशाही त्रिकूट भुवनो. नेघो म्हणून या त्यागी ती पुरवते, घेऊ संग सुख हरीच्या संगाती. म्हणून असं जे अव्यंगवान माझं सुख आहे ते केले माझे सुख अव्यंगवाने आपण पेया जिही. ज्यांनी असं जे सुख आहे ते आपलंसं केलेलं आहे, स्वाधीन केलेलं आहे. म्हणजे ते सुख जे आहे त्यांना तर मिळालेलं आहेच आहे, पण जगाला सुद्धा ते सुख देण्याकरता त्यांना सामर्थ्य प्राप्त झालेलं आहे. कोणाचं वर्णन हे सगळं चाललेलं आहे? जे भगवंताचं भक्त जे आहेत, जे भगवंताची katha करतात, भगवंताचं कीर्तन करतात, अशा भक्तांचं वर्णन हे सगळं केलं. आणि असे जे भक्त असतात त्यांच्याकरता भगवान परमात्मा काय करतात? आता हे ह्या सगळ्यासाठी आपल्याला जर उदाहरण पाहायचं असेल तर साधू संतांचं, तुकाराम महाराजांचं उदाहरण आहे, ज्ञानेश्वर महाराजांचं उदाहरण आहे. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज ही सगळी संत मंडळी जेव्हा जेव्हा कीर्तन करत असत अशा पद्धतीने सगळ्यांना त्या ठिकाणी सुख देत असत. पूर्वीच्या काळामध्ये कीर्तन चाललं, तुकाराम महाराजांचं कीर्तन सुरू झालं की ते रात्र चालायचं. आताच्या काळाची वेळेची मर्यादा नव्हती. अजूनही काही ठिकाणी मी असं ऐकलं, ते मोतीराम महाराज संस्थान फाळा, तिकडे त्या कीर्तनं चालतात, रात्रभर कीर्तन चालतात. नाही म्हणजे आता लोकांना कंटाळा येतो, परंतु पूर्वीच्या लोकांच्या कीर्तनात त्यांना कंटाळा येत नव्हता. रात्रंदिवस त्यांचं भगवंताचं चिंतन सुरू असायचं, कारण प्रेमाचा अतिरेक झालेला आहे. ऐसेमीचे होणी हां हां रात्रंदिवस त्यांना त्या ठिकाणी भगवंताचं चिंतन. मग अशा लोकांसाठी तुम्ही काय करता? जसं भगवंताच्या विषयी त्यांचं प्रेम आहे, तसंच देवाचं सुद्धा त्यांच्याविषयी काय असतं? प्रेम असतं बरं का. तुका म्हणे येथे पिसे तेथे तैसे असेल, ये यथामाम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम. जसं भगवंताची भक्ती करणारे भक्त जे आहेत भगवंताचं प्रेमाने भजन करतात, तसं भगवानसुद्धा त्यांचं भजन करतात. आपण आता हे वारीमध्ये जे ज्ञानदेव तुकाराम भजन म्हणतो, हे ज्ञानदेव तुकाराम भजन कोणाचं आहे? असं म्हणतात पांडुरंगाच्या मंदिरामध्ये ते प्रल्हाद महाराज बडवे ते सकाळी काकड्याला जायचे, तर तिथे भजन ऐकू यायचं त्यांना. कोण भजन करतंय? विटेवरून खाली आलेत पांडुरंग परमात्मा आणि गळ्यात विणा घालून भजन सुरू केले, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. आपण म्हणतो रामकृष्ण हरी, पण देव कोणाचं भजन करतो? संतांचं भजन करतो का? जसे भक्तांना भगवंताची आवड आहे, तशी भगवंताला सुद्धा भक्तांची काय आहे? आवड आहे, प्रेम आहे. आम्ही तयाचे करू ध्यान, तो आमचे देवतार्चन, किंबहुना समाधान तो मिळे ते. भगवान परमात्मा म्हणतात आम्ही सुद्धा त्याचं ध्यान करतो. म्हणून अनेक ठिकाणी वर्णन आलेलं आहे. जसं रुक्मिणीने भगवंताला पत्र पाठवलं आणि रुक्मिणी आईसाहेबांची तळमळ आहे, मला भेटायला तुम्ही या, मी सारखं तुमचं ध्यान करते. तिथे ते संदेश घेऊन गेलेले जे ब्राह्मण होते त्यांना भगवान म्हणतात मला सुद्धा 2 दिवस झालं झोपच नाही, कोणीतरी माझं ध्यान करते आणि मला असं वाटतंय रुक्मिणीच माझं ध्यान करते. देवाला सुद्धा रुक्मिणीचं ध्यान त्या ठिकाणी होतं, रुक्मिणी आईसाहेबांचं ध्यान होतं. तसं भगवान परमात्म्याचं हे सगळं भजन करतात, रात्र म्हणत नाहीत, दिवस म्हणत नाहीत. मग देव त्यांच्यासाठी काय करतो का? भगवान सुद्धा त्यांचं ध्यान करतात. आणि भगवान काय करतात ते पुढच्या श्लोकात सांगितलंय. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तम येन मामुपयांति ते. अशा भक्तांच्या करता भगवान परमात्मा म्हणतात मला सुद्धा राहवत नाही, त्यांना काहीतरी द्यावंसं वाटतं आणि म्हणून मी त्यांना काय देतो? तेषां सततयुक्तानां. तेषां म्हणजे मागच्या श्लोकात जे सांगितलेले आहेत, मच्चित्ता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम कथयंतश्च माम नित्यम तुष्यंती च रमंती च, असे जे माझे भक्त असतील आणि सततयुक्तानाम, कधी कधी भजन करणारे नाही बरं का, सतत माझं भजन करतात. याचा अर्थ काय, ते काय कामधाम करत नाहीत, खात नाहीत, पित नाहीत, जेवत नाहीत असा अर्थ नाही बरं का. त्यांच्या सगळे ज्या क्रिया आहेत त्या सगळ्या भगवंताची सेवा म्हणून असतात. सगळं काही करत असताना त्यांच्या वाट्याला आलेलं ते कामही करतात, पण काम ही भगवंताची सेवा आहे. कांदा मुळा भाजी या भावनेने त्यांचं काम चाललेलं असतं. म्हणून सतत माझ्याशी ते युक्त असतात. सतत युक्तानाम भजताम, माझं ते भजन करतात, पण कसं करतात? प्रीतिपूर्वकम. भजन करणारे सुद्धा चार प्रकारचे आहेत. कोणते कोणते? आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी. आता आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू हे तिन्ही भजन करतात, परंतु ते प्रेमाने करतात असं नाही. आर्त तो आरतीचे निवाजे, जिज्ञासी तो जाणावया लागी भजे, तिजेनी तेनी इच्छिजे अर्थसिद्धी. असे अनेक भजन करणारे, पण प्रेमाने मीच करी वालो भे ऐसा, आपापल्या हिताचे नि लोभे, मज आवडे तोही भक्त झोंबे, पण मीच करी वालभे ऐसा ज्ञानी आयुक. माझ्यासाठी जे भजन करतात भजताम प्रीतिपूर्वकम, मग अशा भक्तांना मी सुद्धा काय करतो? ददामी बुद्धियोगम तम, मी त्यांना काय देतो? बुद्धियोग देतो. बुद्धी वेगळी आणि बुद्धी योग वेगळा बरं का. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना देवाने बुद्धी दिलेली आहे. काही काहींची बुद्धी व्यवहारात एवढी आहे की कितीतरी पैसे कमवतात ते लोक. बुद्धी वेगळी आणि बुद्धी योग वेगळा. आपल्याला बुद्धी पाहिजे का बुद्धी योग पाहिजे? बुद्धियोग पाहिजे. कर्म वेगळं आणि कर्मयोग वेगळा. कर्म करणारे जगात भरपूर आहेत, पण कर्मयोग करणारे वेगळे आहेत. बुद्धी असणारे जगात भरपूर आहेत, फार मोठे मोठे विद्वान लोक आहेत, पण बुद्धियोग, बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे ददामी बुद्धियोगम. कशा प्रकारे बुद्धियोग देतो, कशाकरता बुद्धियोग देतो, काय होतं ते बुद्धियोग दिल्यानंतर? येन मामुपयांती ते, ज्या बुद्धियोगाच्या द्वारे ते सहज माझ्याकडे येतात, त्यांना कुठल्याही प्रकारे प्रतिबंध होत नाही, हे मी त्यांच्याकरता करतो असं भगवान बोलतात. श्लोकाचा विचार अजून थोडासा करायचा आहे, याचा विचार करायचा आहे उद्याच्या प्रवचनात. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल.